नमस्कार मित्रांनो, प्रवीण विटेकर ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? असायलाच पाहिजे आणि असणारच. आनंदाची गोष्ट जी येते आपल्यासाठी. तत्पूर्वी सुरक्षा रक्षक म्हणतात की साहेब हे काय नवीन आलंय, मलाही काय समजलं नाही मेसेज, हे काय नवीन आले असा मेसेज आल्यानंतर म्हटलं अरे काय मेसेज आहे. आणि आजचा आपला हा व्हॉट्सअप ग्रुपवरती किंवा इतर पर्सनल मेसेज काही सुरक्षा रक्षकांनी केले किंवा भरपूरशा काही गोंधळच उडाला की राव सगळा काही. आणि ते पाहिल्यानंतर माझासुद्धा गोंधळ उडाला. अरे म्हटलं हे काय बाबा, हे ऐकलं नाही, काय समजलं नाही, हे काय नवीन. मित्रांनो, आपण जी गोष्ट करत आहोत ती कशाची आहे? सुरक्षा रक्षक मंडळाने जे निविदा आता काढलेले नवीन, जो आपला सुरक्षा रक्षक मंडळामधून आपल्याला युनिफॉर्म म्हणजे कपडा लागते, जे साहित्य लागतं, जसं की शूज लागतं, शूजमध्ये आपल्याला सॉक्स लागतात, आपल्याला आर्टिकल्स लागतं, रेनकोट, गनबूट, स्वेटर इत्यादी सर्व साहित्य लागतं. तर त्यासाठी हे टेंडर काढावं लागतं आणि त्याची कमीत कमी 15 दिवसाचा अवधी हा ठेवावा लागतो. म्हणजे नियमानुसार 15 दिवसाचा अवधी आहे, त्यामुळे आचारसंहितेच्या आधी या सगळ्या काय गोष्टी या ठेवाव्या लागतात. म्हणून सुरक्षा रक्षक मंडळाने हे निवेदन काढलेलं आहे. त्याच्यामध्ये कपडासुद्धा आहे, बरोबर आहे का? सुरक्षा रक्षकांचा युनिफॉर्म, गणवेशाचा कपडासुद्धा आहे. आता बरं, ह्याच्यामध्ये आणखीन एक निवेदन आता खाली सगळ्यात लास्टला आहे की कपडे युनिफॉर्म शिवून घेण्यासाठी, म्हणजे ते पण आहे. बरेच सुरक्षा रक्षकांचे म्हणजे 100% सुरक्षा रक्षकांची तक्रार आहे, युनिफॉर्म आम्हाला शिवायला देण्यात यावा, टेलरकडून शिवून नाही पाहिजे आहे आम्हाला, असे 100% महाराष्ट्रातले 100% सुरक्षा रक्षक म्हणतायत. जो आत्तापर्यंत टेलरनी ज्या काही आपल्याला शिवून दिलेला आहे, कसाही युनिफॉर्म द्या तुम्ही, कितीही चांगला कपडा असू दे आणि कितीही वेगळा रंग असू दे, शिवून व्यवस्थित मिळत नाही, ही तक्रार आहे. या तक्रारीचं गांभीर्य सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष यांनी जरूर घ्यावे. 100% सुरक्षा रक्षकांची मागणी आहे, युनिफॉर्म स्वतः आम्हाला शिवायला द्यावा. त्याचे प्रोटोकॉल्स, त्याचे काही नियम असतील तर ते नियम बनवावे लागतील आणि मग सुरक्षा रक्षकाला ते द्यावे लागेल. आता आपण विषयाकडे जाऊया का मित्रांनो? हा जो विषय चालू आहे, मग जो हे तारंबळा सगळ्या काय गोष्टी उडाल्या की बाबा रे आता कपडा मागवणार, मग हे सगळं होणार, मग आपण जो आता युनिफॉर्म चेंजचा जो चाललेला विषय आहे आणि 2 दिवसामध्ये आपल्याला म्हटलेले आहेत की बाबा 2 दिवसामध्ये तुम्हाला समजेल की तुमचा युनिफॉर्मचं काय आहे आणि काय नाही आहे, हे सगळ्या काय गोष्टी झाल्या आणि हे अचानक मधूनच काय आलं बरं, बरोबर का नाही? मग मित्रांनो, ह्या थोडंसं या जी काही माहिती आपल्यापर्यंत पोहोचली, ही माहिती पोचल्यानंतर ह्या माहिती पाठीमागं काय आहे बाबा रे, याची थोडीशी शहानिशा करावी लागते. आणि या संदर्भामध्ये ज्यावेळेस आम्ही मंत्रालयामध्ये जात होतो, अधिकाऱ्यांशी चर्चा करत होतो, त्यावेळेस कुठे ना कुठे तरी ह्या सगळ्या काही गोष्टी समोर येत होत्या. आपल्याला साहित्य मागवावं लागेल, आपल्याला युनिफॉर्म्स वगैरे सगळं कपडा वगैरे मागवावं लागणार आहे, कारण ड्यू भरपूर सुरक्षा रक्षकांचे झालेले आहेत, वर्ष वर्षभर झालेले आहेत ड्यू सुरक्षा रक्षकांच्या युनिफॉर्मच्या, आणि ते त्यांना मिळणं आहे, कारण त्यांची जी काही लेवी आहे ती जमा होते मित्रांनो. आणि ती आपल्याकडे सिस्टीम अशी आहे की वर्ष होऊ दे नाही तर 2 वर्ष होऊ दे, तिथून पुढचं सर्व काय होतं, पाठीमागचा कारभार शून्य झिरोच करून टाकते सगळं, काय पण असू दे तुमचं. आता शूज मला 2 वर्ष झालं मित्रांनो मिळालं नाही, आता 2 वर्षाने परत मिळतो, म्हणजे हे 2 मिळणार का मला? नाही, एकच मिळणार. असो हा कारभार सगळा आहे. यामध्ये बदल करण्यासाठी संघटना प्रतिनिधींनी याच्यामध्ये उतरलं पाहिजे, संघटना प्रतिनिधींनी ह्या सगळ्या काही गोष्टी लावून धरल्या पाहिजेत, सुरक्षा रक्षकांनी सुद्धा ह्या सर्व काही गोष्टी लावून धरल्या पाहिजेत की या काय सगळ्या काही गोष्टी होतात, जे दिवस आहेत किंवा साहित्यच आहे याच्या संदर्भामध्ये आपल्याला थोडीशी जागरूकता ठेवून या सगळ्या काही गोष्टी करायला पाहिजेत. आता आपली ही माहिती बाबा मिळाली आम्हाला मंत्रालयामध्ये जाताना सुद्धा हे जे माहिती मिळाली की या सगळ्या काही गोष्टी मागवाव्या लागतील किंवा काय अशा काय सर्व काही चालू होतं. मग तिथेच आमचे बाकीचे इतर सहकारी होते, ते म्हणत होते नाही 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 असं काही नाही, युनिफॉर्म पहिला चेंज झाला पाहिजे, कपडा हा पहिला चेंज झाला पाहिजे आणि मगच काय असेल ते टेंडर बिंडर काढा. आत्ता कुठं तुम्ही काय काढता, टेंडर बिंडर काय काढायचं नाही आणि काय नाही, आम्ही काय करून देणार नाही काय नाही, असे सगळे म्हणत होते. म्हणजे अधिकारीसुद्धा तिथं गपचूप होते सर्व काय, आणि गपचूपमध्ये हे नवीनच काय तर मध्येच आलं. मग म्हटलं थोडीशी याची माहिती घेऊया. म्हणून मित्रांनो सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष अशोक डोके साहेब यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सरळ सरळ सांगितलं ह्याच्यामध्ये, म्हणजे स्पष्ट शब्दामध्ये सांगितलं की प्रवीण ह्या ज्या काही गोष्टी आहेत, हे कपडा वगैरे टेंडर वगैरे हे मागवलेलं आहे, हा बरोबर आहे, कपड्याचा रंग जो कोणता आहे तो अजून ह्याच्यामध्ये घेतलेला नाही आहे. जो आपल्याला कामगार मंत्री महोदय सँक्शन करून देतील तोच युनिफॉर्म आपण मागवा, तोच आपल्याला कपडा, तोच रंग आणि तोच आपला युनिफॉर्म असणार आहे. त्यामुळे काळजी करायचं काम नाही आहे मित्रांनो, बरं का. या संदर्भामध्ये बिलकुलशी काळजी करू नका. आता अध्यक्ष साहेबांनी जर असं सांगितलं असेल मित्रांनो की या संदर्भामध्ये ह्या ह्या सगळ्या काही गोष्टी आम्ही ठेवून केलेल्या आहेत, कारण अधिवेशन पण सॉरी अधिवेशन नाही, आता आचारसंहिता पण लागते आणि त्याला 15 दिवस ठेवावेच लागतात. 8 दिवसाचं चालू होतं, परंतु ते काही प्रोटोकॉलमध्ये किंवा त्या नियमामध्ये काही बसत नाही आहे, म्हणून 15 दिवसाचं त्यांना ठेवावंच लागतं त्याच्यामध्ये टेंडर भरण्याकरता. मग ते टेंडर भरेल आणि कोणत्या कंपनीला मिळेल त्यावेळेस त्या कंपनीला तशा सूचना केल्या जातील की या असा असा रंग आहे, हा सिलेक्ट झालेला आहे आणि याप्रमाणे तुम्हाला कपडा तो द्यायचा आहे आणि साहित्यसुद्धा द्यायचं आहे. हे काय फक्त सुरक्षा रक्षक मंडळ मुंबईसाठी नाही तर महाराष्ट्रासाठी असतं. म्हणजे महाराष्ट्रातल्या इतर जिल्ह्यामधल्या सुरक्षा रक्षक मंडळालासुद्धा त्या कंपनीला ते सगळं काय पुरवावं लागतं. मित्रांनो, मग आता याच्यामध्ये मागे जो व्हिडिओ आपण परवा दिवशी आपले संजयदादा पाटील साहेब, आपले प्रथमेश अल्हाड साहेब यांनी आपल्याला काही थिंक थोड्याशा हिंक काय थोडीशी दिली. मी त्याच्यामध्ये हिंक दिली, म्हटलं जरा 100 ग्रॅम जागा करा, पण राव कोणी 100 ग्रॅम जागाच केला नाही. <laughs> करू असती समजलंच नाही आहे की का एवढ्या सर्व काही गोष्टी आहेत, परंतु कशा काय समजलं नाहीत. आमच्या कंपनीमध्ये सुद्धा आम्ही जिथं काम करतो ना तिथे सुद्धा गंमत आली आणि सगळ्यांना म्हटलं अरे ओळखा पाहू, तुम्ही पाहिला काय व्हिडिओ? हो साहेब व्हिडिओ पाहिला, आता लय भारी असं तसं येते. अरे म्हटलं काय भारी, काय तुम्हाला त्याच्यामधून समजलं? मग ते असं असं का, मग ते तसं तसं का? म्हणजे जे एक महत्त्वाची जी गोष्ट आहे ना मित्रांनो, कमेंट्समध्ये सुद्धा कोणाची ती कमेंटसुद्धा नाही आहे आलेली की हां हे असं हेच होऊ शकतं, तुम्ही बोलण्याचा अर्थार्थ असा आहे, याचा अर्थच असा आहे की हा हीच गोष्ट आहे असा अर्थ आहे. म्हणजे थोडीशी माहिती मिळालेली आहे, परंतु ते आपण क्लिअरली आता सांगू शकत नाही. गुरुवारी ते सगळं काही क्लिअर होईलच सगळ्या काही गोष्टी. कारण यामध्ये आम्हाला अशी माहिती मिळाली की आपल्या प्रधान सचिव मॅडम आहेत, वनिता सिंगल मॅडम, यांनी आता नवीन एक हे पाठवलेलं आहे, नवीन एक अप्लाय केला आहे, गृह डिपार्टमेंटला पाठवलेला आहे. आणि त्याच्यामध्ये जो काही रंग कपडा पाठवलेला आहे त्याच्यामध्ये 4 शब्द लिहिले आहेत की हाच कपडा, हाच रंगाचा कपडा जो आहे तो सिलेक्ट करून देण्यात यावा, असं काही 4 ओळी लिहिलेल्या आहेत, त्याच्यामध्ये 4 शब्द लिहिलेले आहेत आणि ते पाठवले आहेत, म्हणजे रिमार्क घेऊन पाठवलेलं आहे. या संदर्भामध्ये रिमार्क पाठवला असेल किंवा रिमार्क पाठवलं नसेल, मग पाठवलं असेल तर काय, त्याचा अर्थ काय निघतो? IAS अधिकाऱ्यांनी एक रेकमेंडेड करणं मग हे काय आहे? मी थोडीशी माहिती घेण्याचा प्रयत्न केला. आपले जे काही रिटायर आपले अधिकारी असतात किंवा गव्हर्मेंटचे जे काही अधिकारी असतात किंवा गव्हर्मेंट IPS sorry MPSC UPSCचा अभ्यास करणारे जे विद्यार्थी असतात त्यांनासुद्धा या सगळ्या काही गोष्टीचं नॉलेज ठेवावं लागतं. मग त्यांना विचारण्यात आलं की ही अशी अशी गोष्ट आहे, ते म्हणाले रेकमेंडेड केलेली गोष्ट, IAS ऑफिसरनं रेकमेंडेड केलेली गोष्ट शक्यतो करून कोणी नाकारत नाही. मग आपल्यात एखादा रिटायर अधिकारी आहेत त्यांना विचारलं की सर म्हणलं मग हे त्यांनी म्हणजे काय असेल बाबा त्यांचं काय म्हणणं आणि तुम्हाला द्यायचंच नाही आहे असं जर समज नाहीच म्हणले ते पण आणि नाकारलं तर मग काय त्याच्यामध्ये, तरीही म्हटले तुम्ही जिंकलेला आहात. म्हटलं कसं काय, आम्हाला काय समजलं नाही. म्हटले IAS officer आहेत, त्यांना तेवढे अधिकार आहेत, आणि मंत्री महोदयांनी ऑलरेडीच तुमचं सिलेक्शन केलेलं आहे, बरोबर का? मंत्री महोदयाने तुम्हाला युनिफॉर्म बदलीचा ऑलरेडीच हिरवा कंदील दिलेला आहे, त्यामुळे तर तीळ मात्र शंका नाही. जे आता IAS officer मंत्री महोदयासमोर ठेवेल ते मंत्री महोदयांच्या सहीनुसार ते तुम्हाला लागू होईल. म्हटलं ह्या सगळ्या काही गोष्टी फार वेगळ्या आहेत, ऐकायलाही वेगळं वाटतं थोडंसं आणि समजून घ्यायला. पण मित्रांनो, मला जे असते ती जिज्ञासा आहे, समजून घेण्याचा मी प्रयत्न करतो आणि जे काही समजून घेतो, माझ्याकडून जे काही समजून घेण्याचा मी प्रयत्न करतो तेच तुमच्यासमोर जसंच आहे तसंच ठेवतो मित्रांनो, यात काही वेगळं काही नसतं. आणि तुम्हीही ते समजून घ्यावं, प्रशासकीय कारभार कसा असतो, हे चालतं कसं काय, याच्या पाठीमागच्या गोष्टी काय आहेत, या सर्व काही मी तुमच्यासमोर ठेवतोय. सगळ्या काही गोष्टी क्लिअर आपल्या झाल्या पाहिजेत आणि आपणसुद्धा निष्काळजी न राहता काळजीपूर्वक सगळ्या काही गोष्टी पाहिल्या पाहिजेत, आजमावल्या पाहिजेत. या सर्व काही गोष्टीकडं थोडंसं गांभीर्यानं लक्ष ठेवलं पाहिजे. चाणाक्षसुद्धा तेवढंच बनलं पाहिजे, चाणाक्ष चतुर आपण या सगळ्या काही गोष्टीमध्ये बनलं पाहिजे. आणि म्हणूनच आपणसुद्धा सुज्ञ आहोत सगळे सुरक्षा रक्षक. आपले सुरक्षा रक्षक चांगले विचारानं चांगले चाललेले आहेत, चांगले सगळ्या काही गोष्टी घडत आहेत. बरेचसे सुरक्षा रक्षक फोन करतात, तर मित्रांनो कृपया करून फोन करू नका. काल आम्ही तो व्हिडिओ अपलोड म्हणजे व्हिडिओ तो एडिटिंग करून आणि अपलोड करोसपर्यंत मला इतकं फोन आले की मी ती कट करत होतो, फोन याचा मी कट करायचो. कारण याचा होतं असं होतं मित्रांनो की ते अपलोड करणं व्हिडिओ म्हणजे सगळ्या काही गोष्टी फार जिकिरीच्या असतात आमच्यासाठी. मोबाईलमध्ये सगळ्या काही गोष्टी करत असताना प्रवास आहे त्याच्यामध्ये आणि या सगळ्या काही गोष्टी करत असताना फार त्रास होतो या सगळ्या काही गोष्टीचा. तर कृपया करून मित्रांनो मेसेज करत राहा. व्हॉट्सअपला जर मेसेज केला तर मी तुम्हाला जसं माझ्या परीने जमल तसे मी उत्तरं तुम्हाला देत राहीन. माझ्याकडे जर उत्तर असतील तर अपेक्षित, आणि प्रश्न उत्तराचा म्हणजे उत्तर देण्यासारखाच असावा, म्हणजे त्याचं उत्तर आणि प्रश्न हा तुम्हालाही आनंद मिळेल त्याचा, आणि मलाही थोडंसं बरं वाटेल की हा चला या प्रश्नाचं उत्तर मलाही देता आलं. अवघड असा प्रश्न काय असेल तर बाबा फार कठीण असतं त्याचं उत्तर देणं. मित्रांनो, तुमच्या ज्या काही कुशंका शंका असतील तर नक्कीच आपल्या व्हॉट्सअप ग्रुप आहे किंवा माझा पर्सनल नंबर आहे, त्याच्यावरती आपण मेसेजेस लिहित जा. आपल्या जे काही म्हणणं असेल, आपलं जे काही मत असेल ते खुलेआम प्रकट करत राहा. लाजू नका त्याच्यामध्ये कोणतीही गोष्ट की मी हे बोलू की नको बोलू, काय वाटेल ह्याचं, काही वाटणार नाही मला. काही लोकं काय काय किती किती बोलतात, मग काही नाही मित्रांनो. सामान्य एक सुरक्षा रक्षक आहे मी, एक साधारणसा आहे, साधारण घरातला आहे, शेतकऱ्याचा मुलगा आहे, सामान्य कुटुंबातला वाढलेला एक मुलगा आहे. त्यामुळे या मातीमधले मराठीमध्ये आपण महाराष्ट्रामध्ये जन्म घेतलेला आहे. छत्रपती शिवरायांचं आपल्याला वरदहस्त आहे सगळ्या काही गोष्टीमध्ये. या महाराजांनी एवढं काही शिकवलं आहे आपल्यासाठी, एवढं काही सर्व काही ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये या सगळ्या काही गोष्टी छोट्या छोट्याशा आहेत आपल्यासाठी. आणि आपण छोटे आहोत, कार्यकर्ताही छोटा आहोत आपण, एक सामान्य कार्यकर्ता आहे, कोणतं पद आणि कोणत्या ह्याच्यासाठी नाही, सामान्यता आहेत, साधारणसा राहणारा व्यक्ती आहे मी.
कोणत्या गोष्टीची अपेक्षा नाही. म्हणूनच मित्रांनो, आपल्या सर्वांचं प्रेमापोटी ह्या सगळ्या काही गोष्टी, वेळ कितीही असो काही असो, वाजलेत आता 12 मित्रांनो, बरं का. तर सकाळी उठून आम्हाला जायचं आहे ड्युटीला, म्हणूनच आता इथे थांबूया का? थांबूया आता इथे. पण व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. अहो चॅनल सबस्क्राईब करा ना, चॅनल का सबस्क्राईब करत नाही तुम्ही? जास्तीत जास्त लोकांनी आपला व्हिडिओ हा व्हायरल करा मित्रांनो, सर्वत्र पाठवत राहा आणि चॅनलसुद्धा सबस्क्राईब करत राहा. सबस्क्राईब कसा करायचा? हा अशा पद्धतीने सबस्क्राईब करा. एक वेळ चॅनल सबस्क्राईब करायचा मित्रांनो. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. नमस्कार.